धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या म्हसदी ग्रामपंचायत या ठिकाणी म्हसदी ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक मेघश्याम बोरसे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्या वॉर्डातील उर्दू शाळेमध्ये संरक्षण भिंत, शाळेच्या आवारात फ्लेवर ब्लॉक आणि विद्यार्थ्यांसाठी सुलभ शौचालय बांधण्याच्या कामाला मंजुरी मिळण्यासाठी अर्ज केला होता. अनेकदा मेघश्याम बोरसे याच्याकडे याबाबत पाठपुरावा केल्यानंतरही विकास काम मंजूर केलं नव्हतं. दरम्यान अंदाजपत्रिकेतील बारा लाख रुपये किमतीच्या कामाच्या बदल्यात वीस टक्क्याप्रमाणे दोन लाख चाळीस हजार रुपये काम घेणाऱ्या इच्छुक ठेकेदाराकडून आगाऊ कमिशन घेऊन द्यावे अशी मागणी मेघश्याम बोरसे यांनी तक्रारदार यांच्याकडे केली होती. तडजोडी अंती दोन लाख रुपयांमध्ये हा सौदा ठरला होता. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य महिला आणि तिच्या नवऱ्यानं याबाबत लाच लुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती दिली. याप्रमाणे सापळा रचत लाचेचा पहिला हप्ता म्हणून पन्नास हजार रुपये स्वीकारत असताना मेघश्याम बोरसे याला म्हसदी ग्रामपंचायत कार्यालयातून रंगेहात अटक करण्यात आली आहे. मेघश्याम बोरसे याच्या विरुद्ध साक्री पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे साक्री तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. धुळे जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमध्ये लाच घेण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यामुळे या सरकारी कर्मचाऱ्यांना तर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना लाच घेण्यापासून कोण व कसे रोकेल यावर आता जिल्ह्यात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकार काय उपाययोजना करते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे तसेच राजन कदम, मुकेश आयरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे.
म्हसदी ग्रामपंचायत या ठिकाणी आज अँटी करप्शन धुळेच्या पथकाने एक सापळा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी जे कार्यरत असलेले ग्राम विकास अधिकारी मेघराज बोरसे यांना पन्नास हजार रुपयाची लाच स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये जे कोणी तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नी या ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत आणि त्यांच्या वार्डामध्ये जे काही विकास कामं करायचे होते, पेवर ब्लॉक आणि मुला मुलींचे काही शौचालयाचे कामकाज त्यांना काम विकास कामं करायचे होते, त्यासाठी त्यांनी विनंती अर्ज सादर केलेला होता ग्रामपंचायतीला. परंतु जे काम होतं विकास काम ते बारा लाख त्याची अंदाजपत्रिकेनुसार किंमत होती आणि जे आरोपी लोकसेवक ग्राम विकास अधिकारी मेघराज बोरसे यांनी तक्रारदार यांना अशी मागणी केली की अंदाजपत्रिकेच्या वीस टक्के म्हणजे दोन लाख चाळीस हजार रुपये ही रक्कम जो कोणी इच्छुक ठेकेदार असेल त्याच्याकडून आगाऊ स्वरूपात मागून त्यांच्याकडे द्यावी अशी त्यांनी लाचेची मागणी ही दोन लाख चाळीस हजार रुपयाची केली होती. तडजोडी अंती दोन लाख रुपये स्वीकारण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आज रोजी पन्नास हजार रुपये लाचेचा पहिला हप्ता म्हणून स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडलेला आहे. त्यांच्याविरुद्ध साक्री पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आम्ही राबवत आहोत. तरी नागरिकांना आम्ही विनंती करतो की ज्या कोणी सरकारी अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी आपल्याकडून लाचेची मागणी केली असेल तर आपण अँटी करप्शन ब्युरो धुळे या ठिकाणी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर देखील आपण संपर्क करून तक्रार देऊ शकतात. धन्यवाद.
जनजागर मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.